नमस्कार मराठा बांधवांनो, जय शिवराय. आता जी आर निघाल्याच्या नंतर तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र कसे काढायचं असा प्रश्न पडलेला असेल तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यामध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप प्रोसेस काय आहे ती सांगणार आहे. तसेच तुम्ही जर या चॅनलवर नवीन असताल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर आता पाहूया कुणबी प्रमाणपत्र काढण्याची पद्धत. सर्वप्रथम अर्जदाराने प्रमाणपत्रासाठी अर्ज करायचा आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचे किंवा तुमच्या पूर्वजांचे हैदराबाद गॅझेटमध्ये नाव आहे का? जर याचे उत्तर जर होय असेल तर थेट नोंदीचा आधार घ्या आणि प्रमाणपत्र मिळवा. जर या प्रश्नाचे उत्तर नाही आले तर महत्त्वाचे आहे, तुम्हाला आता एक प्रतिज्ञापत्र तेरा दहा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे तुम्ही याच गावात वास्तव्यास होतात असे द्यावे लागेल. आता पुढचा प्रश्न आहे, जर तुमच्या गावातील किंवा कुळातील नातेवाईकांकडे कुणबी प्रमाणपत्र आहे, जर याचं उत्तर नाही आलं तर तुम्हाला इथून पुढे अर्ज करता येणार नाही. पण या प्रश्नाचे उत्तर होय आले तर तुमच्या नातेवाईकांकडे कुणबी प्रमाणपत्र असेल आणि तो तुम्हाला प्रतिज्ञापत्र देण्यास तयार असेल तर गाव पातळीवर आणि वंशावळ समितीसमोर तुम्हाला ते सादर करायचे आहे आणि कुणबी प्रमाणपत्रासाठी अर्ज दाखल करायचा आहे. नंतर या अर्जावर सक्षम प्राधिकारी अधिकारी अंतिम निर्णय घेणार आहेत. तसेच तुम्हाला अर्ज मंजूर झाला का नाही ते कळवणार आहेत. अर्ज मंजूर झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमचे प्रमाणपत्र मिळणार आहे आणि काही त्रुटी असतील तर त्या सुधारण्यासाठी तुम्हाला त्या अधिकाऱ्याला किंवा समितीला अहवाल मागवून त्याचे निरसन करायचे आहे. कुणबी असल्याचा पुरावा म्हणून खालीलपैकी प्रमाणपत्र तुम्ही जोडू शकता. कुळातील किंवा नातेसंबंधामधील कुणबी प्रमाणपत्र असलेल्या नातेवाईकाचे प्रतिज्ञापत्र, शाळेतील रजिस्टर उतारा, महसूल अभिलेखातील नोंदी, जात प्रमाणपत्र, एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे कुणबी नोंद असलेले एखादे कोण डॉक्युमेंट. हा अर्ज तुम्ही सेतू कार्यालय तसेच तहसील कार्यालयामध्ये करू शकता. तर मराठा बांधवांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.